जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
दिवंगत गोपाळराव गुळवे यांचा समर्थ वारसा लाभलेल्या मविप्र संस्थेचे इगतपुरी तालुका संचालक एडवोकेट संदीप गुळवे यांना मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या वतीनं पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. महाराष्ट्र विधान परिषद नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी महाविकास आघाडी करून ठाकरे गटानं एडवोकेट संदीप गुळवे यांना उमेदवारी जाहीर केली असून मविप्र संस्थेनं त्यांना पाठिंबा जाहीर केला असल्याचं संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेदरम्यान मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी जाहीर केलं. यशस्वी आणि सक्षम नेतृत्व विधान परिषदेमध्ये गुळवे करू शकतात, यासाठीच मविप्रच्या वतीनं त्यांना पाठिंबा जाहीर करण्यात आला असल्याचं यावेळी ठाकरे यांच्या वतीनं सांगण्यात आलं.
नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक येत्या सव्वीस जून रोजी होऊ घातलेली आहे आणि या संदर्भात मराठा विद्या प्रसारक संस्थेची भूमिका ही अशी असणार आहे की या विभागामध्ये ज्या करता या आमदाराची नियुक्ती होत असते त्या आमदाराने या विभागाचे सर्व शिक्षकांचे प्रश्न आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सुद्धा प्रश्न हे ताकदीने सभागृहामध्ये मांडले पाहिजे आणि सरकारकडनं या सगळ्यांच्या बद्दल त्यांना कसा योग्य न्याय मिळेल अशी भूमिका वेळोवेळी मांडली पाहिजे. वेगवेगळ्या फोरममध्ये, मंत्रालयामध्ये असो किंवा वेगवेगळ्या अथॉरिटीजमध्ये असो, हे शिक्षकांचे प्रश्न मांडले पाहिजे. त्याकरता शिक्षक मतदारसंघाची निर्मिती असते आणि या ठिकाणी मराठा विद्या प्रसारक संस्थेमध्ये संचालक म्हणून कार्यरत असणारे आमचे सहकारी ॲडव्होकेट संदीपजी गुळवे हे सर्वार्थाने या पदाकरता योग्य आहेत. त्यांना महाविकास आघाडीने पुरस्कृत केलेला आहे. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गट असेल, उद्धव ठाकरे गट असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, विविध टी डी एफ संघटना असतील किंवा फुकटो सारखी एक शिक्षकांची संघटना असेल, या सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. विविध शिक्षण संस्थांनी सुद्धा या पाचही जिल्ह्यातल्या संस्थांनी त्यांना बऱ्यापैकी पाठिंबा दिलेला आहे. रयत शिक्षण संस्थेने सुद्धा त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे मला वाटतं एक चांगल्या उमेदवाराला आपण या ठिकाणी शिक्षकांनी निवडून दिलं पाहिजे. शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी ते सक्षम असतील असं माझी खात्री आहे. त्याच्यामध्ये शिक्षकांचे रजेचे प्रश्न असतील, जुनी पेन्शन योजना पुन्हा चालू करण्याचे प्रश्न असतील, शिक्षक भरती किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती असेल, या सगळ्या बाबतीमध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये एक चांगला आपला आवाज उठला पाहिजे. त्याकरता आपण त्यांना बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती या निमित्ताने मी सर्व शिक्षक बंधू भगिनींना करतो.
सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे शिक्षकांचा जुनी पेन्शन योजना. शिक्षकांची जुनी पेन्शन योजना ही लागू झाली पाहिजे. त्यांच्या आयुष्याच्या संध्याकाळी त्यांना पेन्शन ही मिळाली नाही तर नक्कीच त्यांचं जे म्हातारपण आहे ते अतिशय खडतर राहतं. शिक्षकांना जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे. जे विनाअनुदानित शिक्षक आहेत, वीस टक्के चाळीस टक्केवरती काम करतायत, त्यांना याच्यापूर्वी शंभर टक्क्यावर ट्रान्सफर करायच्या मान्यता होता. मधल्या काही काळामध्ये तो जी आर आला आहे आणि त्याला स्टे आहे, तो त्याच्यासाठी मी आवाज उठवणार आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आलेली आहे त्याच्यामध्ये आमच्या शिक्षक बांधवांना जी काही जॉब सिक्युरिटी पाहिजे ती मिळवून देण्याचं काम मी करणार आहे. शिक्षकांचे बरेचसे प्रश्न आहेत, मेडिकल बिल्स आहेत, शिक्षकांना शिक्षकेतर कामं जी दिली जातात, जे शिक्षणदानाच्या व्यतिरिक्त जी कामं दिली जातात त्याच्यासाठी त्यांना फक्त शिक्षणदानाचं काम मिळावं आणि तेच काम त्यांना मिळेल त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. वेळेवरती पगार झाले पाहिजे. आमचे काही शिक्षक हे शंभर टक्क्यावर काम करतात, काही शिक्षक हे विनाअनुदानितवर असतात, काही शिक्षक वीस टक्के चाळीस टक्केवरती रिटायर पण होऊन जातात. मग अशा शिक्षकांना समान मिळावं आणि सगळे सारखे एका पात्रामध्ये राहावे अशा प्रयत्न माझे राहतील. आणि मी महाविकास आघाडी म्हणून ही उमेदवारी करतो आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, ठाकरे गट या बाळा उद्धवजी ठाकरे साहेबांचा गट ह्या माध्यमातून मी इलेक्शन्स करणार आहे आणि शिक्षक बांधवांना जास्तीत जास्त न्याय देण्याचं काम मी करतो. आता अन्य उमेदवार जे आहेत, आता जे मागचे सहा वर्षापूर्वी दिलेले उमेदवार होते त्यांच्याबद्दल तर बरीचशी नाराजी आहे आणि नवीन उमेदवार जे आहेत ते अचानक आत्ता आलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये नक्कीच मी विजय होईल याची मला खात्री आहे आणि सगळीकडनं मला तसा रिस्पॉन्स पण चांगला मिळतो.
दरम्यान येत्या शुक्रवारी ॲडव्होकेट गुळवे हे आपला उमेदवारी अर्ज भरणार असून यावेळी त्यांच्यासोबत विविध संघटनांचे पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्ते आणि शिक्षण संस्थांचे पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलंय. दरम्यान या पत्रकार परिषदेला मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, उपाध्यक्ष विश्वास मोरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, ॲडव्होकेट संदीप गुळवे, देवळा मविप्रचे संचालक विजय पगार, नांदगाव मविप्र संचालक अमित बोरसे यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.